नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, बारा जून दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार एक मे दोन हजार पंचवीस पासून शासनाने M D एमचे नविन दर निर्धारित केलेले आहे आणि शालेय पोषण आहार यामध्ये इंधन, भाजीपाला आणि पुरक आहार याचा यासाठी किती पैसे खर्च करायचे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत प्रतिदिन प्रति लाभार्थी दरांमध्ये सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा दिनांक बारा जून दोन हजार पंचवीसचे हे पत्र आहे आणि या पत्रामध्ये प्रस्तावना दिलेली आहे आणि काही मार्गदर्शक सूचना पण दिलेली आहे. तर या ठिकाणी संपूर्ण शासन निर्णय आपल्याला दिसत आहे. या शासन निर्णयानुसार आपण दररोज इंधन, भाजीपाला आणि पुरक आहार यासाठी आपल्याला प्राथमिक शाळेसाठी म्हणजेच वर्ग एक ते पाच साठी हा शेवटचा रकाना इंधन, भाजीपाला यासाठी लागणारा खर्च दोन रुपये एकोणसाठ पैसे प्रति विद्यार्थी आणि उच्च प्राथमिकसाठी हा दर आहे तीन रुपये अठ्ठ्याऐंशी पैसे तर प्रति विद्यार्थी हा खर्च आहे. तर याचे याची विभागणी आपण इंधन, भाजीपाला, पुरक आहार यामध्ये कशी करायची हे सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. एक मे दोन हजार पंचवीस पासून शालेय पोषण आहार दर आपण इयत्ता सहावी ते आठवीसाठी नविन दर कोणते ते अगोदर आपण बघणार आहोत. इयत्ता सहावी ते आठवीसाठी नविन दर तीन रुपये अठ्ठ्याऐंशी पैसे असून त्याची विभागणी खालीलप्रमाणे आहे. इयत्ता सहावी ते आठवीसाठी भाजीपाला यावर आपल्याला एक रुपया सत्तेचाळीस पैसे खर्च करायचे आहे. इंधन यासाठी आपल्याला एक रुपया बत्तीस पैसे खर्च करायचे आहे आणि पुरक आहार यासाठी एक रुपया शून्य नऊ पैसे आपल्याला खर्च करायचे आहे. एकूण खर्च तीन रुपये अठ्ठ्याऐंशी पैसे प्रति विद्यार्थी वर्ग सहा ते आठसाठी हा खर्च आहे. यानंतर आपण वर्ग एक ते पाच साठी खर्च बघणार आहोत. M D M पैसे विभागणीबाबत माहिती एक मे दोन हजार पंचवीस पासून अंमलबजावणी करावी. तर मित्रांनो, शासनाने M D एमच्या आहार शिजवण्याच्या दरात बारा जून दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रति विद्यार्थी खालीलप्रमाणे बदल केलेला आहे. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी नविन दर दोन रुपये एकोणसाठ पैसे असून त्याची विभागणी खालीलप्रमाणे आहे. भाजीपाला यासाठी आपल्याला अठ्ठ्याण्णव पैसे खर्च करायचे आहे. इंधन यासाठी आपल्याला अठ्ठ्याऐंशी पैसे खर्च करायचे आहे आणि पुरक आहार यासाठी आपल्याला शून्य झिरो पॉईंट त्र्याहत्तर पैसे खर्च करायचे आहे. एकूण एकंदर एकूण दोन रुपये एकोणसाठ पैसे प्रतिदिन प्रति विद्यार्थी याप्रमाणे ही विभागणी आपल्याला करायची आहे. तर मित्रांनो, ही इंधन, भाजीपाला आणि पुरक आहार यासाठी आपण किती पैसे खर्च करायचे यासाठी हा इत्तुंब इत्थंभूत व्हिडिओ होता. माहिती आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.